नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. ई पी एफ ओ खातेधारकांसाठी क्रांतिकारी निर्णय. पी एफचे थेट पैसे आता A T M U P आयद्वारे काढता येणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खातेधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने मे महिन्याच्या अखेरीस सदस्यांना एक मोठी सुविधा तयार केलेली आहे आणि विशेष म्हणजे आता फक्त ए टी एममधूनच नाही तर यू पी आयद्वारेही पी एफचे पैसे आता काढता येणार आहेत. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या शिफारशीला मंजुरी दिलेली आहे. मंत्रालयाच्या सचिव सुमिता डावरा यांनी या संदर्भात एक मोठे अपडेटही शेअर केलेले आहे. ई पी एफ ओ सदस्य यावर्षी मे किंवा जूनच्या अखेरीस U P I A T एमद्वारे पी एफचे पैसे काढू शकणार आहेत. ते थेट यू पी आयवर त्यांच्या पी एफ खात्यातील शिल्लक पाहता येणार आहे. तसेच पात्र असल्यास एक लाख रुपयापर्यंत पैसेही काढू शकणार आहेत. तसेच त्यांना पैसे त्यांचे पी एफचे पैसे त्यांच्या पसंतीच्या बँकेतही हस्तांतरित करण्याची ही सुविधा मिळणार आहे. या नवीन सुविधेअंतर्गत पी एफ खातेधारकांना त्यांचे ई पी एफ ओ खाते यू पी आय, फोनपे किंवा गुगल पे, पेटीएममध्ये लिंक करण्याची सुविधा मिळणार आहे. ऑटो क्लेम सेवेमुळे सदस्यांना मोठा दिलासाही मिळणार आहे. आतापर्यंत पी एफ क्लेम प्रोसेसिंगसाठी तीन दिवसाचा कालावधी लागत होता, मात्र आता हे काम लगेचच होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे.